Hi friends, Nilima's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर आज आपण बनवूया मस्तपैकी खिचडी, मसूरच्या डाळीची खिचडी आणि फोडणीचं वरण. तर त्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्याने. दोन तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेला पालक, कांदा, मिरची, टमाटर, दोन टमाटर टाकलेले आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि तिखट हळद टाकलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि डाळ शिजायला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे आणि कुकर लावून डाळ शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच सीट्यामध्ये डाळ शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत डाळीचा कुकर होऊन राहिला तोपर्यंत आता आपण खिचडीची तयारी करून घेऊया, खिचडी मांडून घेऊया. त्यासाठी मी दीड ग्लास तांदूळ घेतले आणि एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्याने. दोन तीनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर मी कुकरमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण थोडंसं तेजपत्ता आणि जिरं मोहरीची फोडणी देणार आहोत. फोडणी तडतडायला लागल्याच्या नंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा, चार पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर म्हणजे सांबार टाकणार आहे. छान मिक्स करायचं आणि जे डाळ आणि तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते टाकायचे आहे. आणखी एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि तीन ग्लास पाणी टाकणार आहे मी. दीड ग्लास आपले तांदूळ होते आणि एक वाटी मसूरची डाळ होती, तर मी तीन ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल खिचडी तर अर्धा ग्लास पाणी आणखी टाकू शकता. आणि झाकण लावून दोन सीट्या आपण काढून घ्यायच्या आहे. दोन सीट्या होऊ द्यायच्या आहे. इकडे आपला कुकरही थंडा झालेला आहे डाळीचा आणि आता डाळ घोटून घ्यायची आहे छान.
डाळ घोटून बाजूला ठेवून देऊ आपण. आणि आता एका गंजामध्ये दोन चम्मच तेल गरम केलेलं आहे, त्यात बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे, जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची आपण कडक अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर झाकण लावून घ्यायचं, दोन मिनटं होऊ द्यायचं आणि त्यानंतर झाकण अलगद काढून त्यामध्ये एक चम्मच वरण टाकायचं आणि अशी कडकडीत छान फोडणी होऊ द्यायची. दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून पूर्ण वरण आपण याच्यामध्ये ओतून देणार आहोत. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं छान उकळून घ्यायचं. आता वरण पण तयार झालेलं आहे आपलं. बारीक चिरलेला कोथिंबीर लावलेला आहे. तयार आहे आपली खिचडी. खिचडीचा पण कुकर थंड झालेला आहे. मस्तपैकी हा बेत खूपच छान लागतो. मसूरच्या डाळीची खिचडी आणि फोडणीचं वरण तयार आहे आपलं. तुम्ही बनवून बघा एकदा, छान आहे हलकं फुलकं जेवण. ही रेसिपी माझ्या मैत्रिणीने मला सांगितलेली आहे. तर मस्तपैकी तूप टाकलेलं आहे खिचडीवरती आणि कढीपत्त्याची चटणी तयार आहे आपलं मसूरच्या डाळीची खिचडी आणि फोडणी.